जय शिवराय मित्रांनो, शुभ संध्याकाळ. आणि संध्याकाळचा ब्लॉग चालू करतोय. तर दिवाळी, देवदिवाळी झाली, त्याच्यानंतर मग आमच्याकडं जेवण असतं देवळात, सगळ्या पूर्ण गावाचं जेवण असतं. तर आता तिथे मी आलो आहे. आज रविवार आहे, रविवारच्या दिवशी पकडला नाही, पूर्ण मुंबईकडे पण आलेत आणि संपूर्ण गावची मंडळी आहे ते बघा. तर चला आता आपण जाऊया मंदिरामध्ये. आमच्या गावच्या देवीचा मंदिर तुम्ही आधी पण बघितलं असाल. तर हे बघा, इकडे वाड्या ठेवलेल्या आहेत, अशा गावच्या देवीच्या मंदिरात ठेवतात. तयारी चालू आहे, इकडे भात वगैरे चढवलेला आहे, टोपं वगैरे. आणि ह्या साईडने जागा बाहेर पडायची, इकडे बघितलाच असाल. आणि इथे जो रक्त देतात, ह्या साईडला होली आणि इकडे अशी घरं आहेत. इकडे सगळी तयारी करतायत, आता तयारी चालू आहे. आणि आता इकडे असे म्हणजे सगळे लाईनीत बसतील, त्याच्यानंतर मग जेवण वाढायची तयारी होईल. इकडे बघा, ही मेन पागी माणसं आहेत, हा. पाग मारणारी माणसं, हे बघा. हा
आणि आमचं काय, आम्ही घ्या, आमचं काय काय आयला खरोखर
श्रीलंकेन माणसा बघा, श्रीलंकेन माणसा अजिबात गोरी नाही.
आले हो आज पहिल्यांदा तर आले हो.
पहिलाच खूप वर्षानंतर लाभ घेता प्रसादीचा.
भरपूर जाऊ जागा हे नाही ना, त्यात लागतं, बरोबर आहे.
फुटाचे
पण काय काय
आणि हे लाव लावला तो खा.
पाच वाजे दारू किती रुपये असतात मग
वाढायचं आता ते.
बिटेक्स आणून लाव.
नाही ते खाजच आहे त्याला.
बिटेक्सची तू नाही नाही ती बिटेक्स आणून लाव, ते ते निघून जाईल.
हा हा नाही तिला घातलीच की या आपल्या मिठाच्या पाण्यानं आंघोळ तिथपासून जरा सुकली.
मिठाच्या पाण्यात आंघोळ नाही घालायची, बिटेक्स लाव, ते निघून जाईल.
खाज खाज आहे ते.
ही बिटेक्स, हा ती बिटेक्स लावलंस ना तर.
हां.
हा बघा देवाचा नैवेद्य आलाय, त्याच्यामध्ये कडक रस्सा. हा बघा हा माणूस आहे ना कधीपासून वाढतोय, मग असं भात वाढत होता, आता रस्सा.
बसला नाही मी.
<laughs> तर मित्रांनो झाले आता जेवणे वगैरे, बघा माणसं वगैरे चाललेत आणि ही गावची परंपरा आहे. पूर्ण व्हिडिओ काही बघायला भेटली नाही तुम्हाला, कारण की मी let आलो जरा, घरी पण काम वगैरे चालू आहे. आणि आता इकडे त्याला जास्त झाला, इकडे बघ इकडे बघ लवकर, चालवतच नाही त्याला, जाम रस्सा घेतला नाही.